मावळमधील देहू रोडमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. देहू रोड कॅन्टोन्मेंटला स्वतंत्र नगर परिषद दर्जा देण्याच्या मागणीसाठी देहू रोड बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी मोर्चा काढून जुना पुणे महामार्ग अडवला जाणार आहे. पुण्याच्या भोरमधील जिजामाता शाळेमध्ये 500हून अधिक विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेत सहभाग नोंदवला. प्लास्टर ऑफ पॅरिस ऐवजी नैसर्गिक मातीच्या वापरातून या मूर्ती घडवण्याचा प्रयत्न या चिमुकल्यांनी केलेला आहे. पुण्यातील नारायणगावात गांजा तस्करी केल्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. या आरोपीकडून 1,32,000चा गांजाही जप्त केला आहे. पुण्यामध्ये धनगर वस्तीमध्ये एका 16 वर्षीय मुलानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. लहान मुलांमध्ये खेळू नको असं वडिलांनी सांगितल्यानंतर त्या रागातून त्यानं हे टोकाचं पाऊल उचललंय.